अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर उपविभागीय अप्पर पोलीस अधीक्षकपदी सोमनाथ वाकचौरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अहिल्यानगरच्या अप्पर पोलीस अधीक्षक पदावर श्रीरामपूरचे अप्पर अधीक्षक वैभव कलुबर्मे यांची बदली करण्यात आली होती आणि त्यांच्या रिक्त जागेवर आता सोमनाथ वाकचौरे यांची अप्पर अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. राज्य शासनाच्या गृह विभागाने हे आदेश काढले, तर वैभव कलुबर्मे यांची अहिल्यानगरला बदली झाल्यानं श्रीरामपूरचे अप्पर अधीक्षक पद रिक्त झालं होतं. त्यांच्या जागी आता वाकचौरे यांची नियुक्ती झाली आहे. वाकचौरे हे सध्या दौंड येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5चे समादेशक म्हणून कार्यरत होते. रिक्त जागेवर त्यांच्या नियुक्तीमुळे श्रीरामपूर विभागाला नवीन अप्पर अधीक्षक मिळालेत. तर नगर जिल्ह्यातील shirdi, श्रीरामपूर आणि संगमनेर उपविभागामध्ये अनेक वर्ष पोलीस उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत राहिलेले अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांची श्रीरामपूरच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी आता नियुक्ती करण्यात आली आहे. गुन्हे उघडकीस आणण्यात आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात त्यांना विशेष कौशल्य असल्याने त्यांना गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी ओळख मिळाली आहे. संगमनेर आणि shirdi त कार्यरत असताना त्यांनी अनेक गंभीर गुन्ह्यांची यशस्वीरित्या उकल केली आहे. वर्ष 2024मध्ये त्यांची पदोन्नती होऊन राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 5 येथे बदली झाली होती. आता पुन्हा एकदा त्यांची श्रीरामपूर येथे नियुक्ती झाल्यानं शहरात कायदा सुव्यवस्थेचा सशक्त बंदोबस्त राहील अशी अपेक्षा व्यक्त होतीये. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahilyanagar.